समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
हुतात्मा भूमीची एकी कायम ठेवण्यासाठी आपण कायम प्रयत्न केले, त्या भूमीनं अपेक्षित पाठबळ दिलं नाही याची खंत वाटते. तसेच आपला पराभव स्थानिक घडामोडींमुळे नाही तर राज्य स्तरावरील घडामोडींच्या परिणामामुळे झाला आहे. पराभव झाला म्हणून घरी बसणार नाही. अवघ्या पंधरा दिवसांच्या काळात खटाव माण तालुक्यातून आपणास चांगले मताधिक्य दिले त्याबद्दल सर्वांचे आभार. आगामी काळात गावोगावच्या कार्यकर्त्यांशी संपर्क कायम ठेवून त्यांना पाठबळ देत जोमानं चळवळ उभी करणार असल्याचं माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी सांगितलंय. येथील अक्षता मंगल कार्यालयात कार्यकर्त्यांचा आभार आणि संवाद मेळाव्यात श्री घारगे बोलत होते. यावेळी निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादीचे नेते सुरेंद्रदादा गुदगे, नंदकुमार मोरे, अशोकराव गोडसे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, माजी सभापती संदीप मांडवे, अनिल पवार, डॉक्टर महेश गुरव, पृथ्वीराज गोडसे, सभापती दत्तात्रय पवार, उपसभापती विजयराव शिंदे, तानाजी देशमुख, श्रीमती शशिकला देशमुख, प्रीती घारगे, सलमा शेख आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. श्री घारगे म्हणाले, लाडकी बहीण आणि अन्य योजनांचा परिपाक तसेच युतीच्या बटेंगे तो कटेंगे ही घोषणा, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि ओबीसी समाजाची उलटी भूमिका यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निवडणुकीत सर्वत्र पिछेहाट झाल्याचं जाणवतंय. अशा राज्यस्तरावरील विषयांमुळे आपणालाही पराभवास सामोरे जावे लागले. राज्यात विरोधी पक्षनेता नसणं म्हणजे राज्याची हुकुमशाहीकडे वाटचाल आहे. चिरीमिरीच्या अपेक्षांना लोक गेल्यानं आगामी काळात त्याचे दूरगामी परिणाम भोगावे लागतील. प्रभाकर देशमुख म्हणाले, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाल्यानंतर राज्यकर्त्यांनी विविध योजना राबवून जनतेचा कौल मिळवण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी आपण कुठे कमी पडलो याचा विचार करावा. गाव पातळीवर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांची ताकद चांगली आहे. आगामी काळात ही ताकद एकसंघ ठेवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शरद पवार साहेबांची भूमिका शिरोधार्य मानून सर्वांनी एकदिलानं काम करत राहणं गरजेचं आहे. यावेळी सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, डॉक्टर गुरव, दत्तात्रय पवार, विजय शिंदे, तानाजी देशमुख, हरिभक्त पारायण उद्धव अडसुळे, तानाजी वायदंडे, प्राध्यापक जयवंत खराडे, बुवाभाई तोरणे आदींनी मनोगत व्यक्त केले. मेळाव्यास माजी प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, राहुल पाटील, ॲडव्होकेट संतोष पवार, सोमनाथ येवले, श्रीमंत पाटील, परेश जाधव, प्राध्यापक सदाशिव खाडे, भीमराव जाधव, रवींद्र खाडे, धनाजी निंबाळकर, ज्ञानेश्वर शिंदे, प्रताप देशमुख, विकास साबळे, अरुण देशमुख, विजय शेटे, मंगेश माने, सोमनाथ साठे आदी मान्यवर तसेच गावोगावचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणूक आता झालेली परिस्थिती त्या तालुक्यातली आणि पडलेली मतं, पराभवाची कारणं याच्यावर चर्चा झाली. माझं या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन पहिल्यांदा मी जाहीर सांगतो की तुम्ही सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी दिले उमेदवारी दिल्यानंतर मला थोडा वेळ कमी मिळाला, अर्ज भरणं त्यानंतर काढून पंधरा सोळा दिवसामध्ये निवडणूक करा करावी लागली. त्यामध्ये सर्वांनी प्रयत्न करून निवडून येण्याचा प्रयत्न केला. त्या सर्व कार्यकर्त्यांच्या नेते मंडळीचं मी माझ्या व्यक्तिशः वतीनं आणि आपल्या सर्वांच्या इथं मी आभार व्यक्त करतो. पहिल्यांदा निवडणूक म्हणलं की अनेक गोष्टी येतात, त्याच्यामध्ये होत असताना ही निवडणूक मागच्या लोकसभेच्या निवडणुकीचे वातावरण वेगळं होतं महाराष्ट्रातलं, आत्ता जरा वातावरण बदलत गेलं. त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आपल्या महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्यानंतर समोर असणाऱ्या युतीनं निवडणूक जिंकण्यासाठी वाटेल ती म्हणून एक भूमिका हातामध्ये घेतली. त्या विशेषतः पहिल्यांदा महिलांना आपल्याला पंधराशे रुपयाचा अर्थसहाय्य असेल, तरुणांना काय नोकरीच्या दृष्टीनं मदत करण्याचं आश्वासन असेल आणि विशेष करून निवडणुकीच्या काळामध्ये जाती जातीमध्ये होत असणारं पोलरायझेशन असेल, कट काय बटेंगे तो कटेंगे असेल किंवा मराठा आणि ओबीसी, ह्या सर्व गोष्टीचा निवडणुकीवर इफेक्ट झाला असं माझं त्यामध्ये प्रामाणिक मत आहे. या सर्वांचं रूपांतर होत असताना या तालुक्यात या पूर्वीच्या निव निवडणुका ह्या दुरंगी तिरंगी होत होत्या. या मागच्या दोन तीन निवडणुका यावेळी दुरंगी निवडणूक झाली. इतर कुठल्याही उमेदवाराला तशी मला वाटते चार अंकी मतं कुठं पडलेली नाहीत आणि त्या परिणाम म्हणून दुरंगी निवडणुकीमध्ये होणारी मतं ही एकत्र येणार नाहीत अशी वेगळी विचाराची नव्हती, तर एकच होती हे सिद्ध झालं. त्या मताधिक्य त्याच्यामध्ये प्रामुख्याने वाढलं. राज्यामध्ये निवडणुकीचा जर कौल बघितला तर यापूर्वी मला वाटतं बऱ्याच दिवसानंतर अशा पद्धतीचं दादा मला वाटतं दोनशे छत्तीसचं संख्याबळ हे आता मिळालेलं आहे. आणि या देशामध्ये पाहिलं राज्यामध्ये ऐंशी साली तांत्रिकदृष्ट्या लोक हे विरोधी पक्ष नेता नव्हता, परंतु पहिली निवडणूक आहे की ज्या राज्यामध्ये विरोधी पक्ष नेता अस्तित्वात नाही अशी परिस्थिती या निवडणुकीमध्ये निर्माण झाली होती. खटाव तालुक्याच्या बाबतीमध्ये अनेकांनी मतं व्यक्त केली, सगळ्यांनी काम केलं, अनेक जण मोठे सगळेजण आपापल्या गटाचे आपापल्या तालुक्याचे भागाचे नेते एकत्र होते. वेळ कमी मिळाल्यानंतर त्या त्या कार्यकर्त्यामध्ये मनोमिलन होण्यामध्ये जरा उशीर झाला, वेळ अपुरा पडला आणि प्रत्येक गाव गाव गावाला गाव भेट देण्यामध्ये पंधरा दिवस निघून गेले, त्यामुळे इतर गोष्टीसाठी वेळ देता आला नाही. ह्या निवडणुकीमध्ये नक्की कशामुळे काय कार्यकर्त्यामध्ये काय हे झालं हे काही दोन चार दिवसामध्ये कळण्याचा विषय नाही. भविष्यामध्ये आपल्याला महिनाभरामध्ये त्याचा आपल्याला सगळ्यांना माहितीसाठी आपल्या त्याची आपल्या सगळ्यांचं ते निदर्शन येईलच. कारण माझा एक विश्वास आहे, पाण्यामध्ये बुडबुडा किती खोल असला तर तो एक दिवस तो वर येत असतो. त्यामुळे ज्या दिवशी येईल त्यावेळी परिस्थिती कळेल की या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षांतर्गत काय अडचणी झाल्या, काय प्रॉब्लेम झाले ते.
संभाजीराव फडतरे नाव घ्या, संभाजीराव फडतरे घ्या.
पण माझं मत हे जे नाही की पक्षांतर अडचणीमुळे पराभव झाला हे मी मान्य करत नाही. तर जी राज्यामध्ये परिस्थिती तयार झाली त्याच्यामध्ये असताना जे जरांगे पाटलाच्या मुद्द्यावरून लोकांच्यामध्ये मत तयार झालं तो ते काय मतात कन्व्हर्शन झालं नाही. त्याच्या अपोजिटमध्ये ओबीसीचा मोठ्या प्रमाणावर एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न केला, त्याचं यश मिळालं आणि विशेष करून महिलांना त्याच्यामध्ये दिवाळीच्या दरम्यान मिळाले हातामध्ये रोख पैसे, ते सरकारचे होते का कोणाचे होते न विचार करता निवडणुकीसाठी न होता त्याचं मतात रूपांतर झालं आणि आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. दादाचं माझं मत आहे. निवडणूक होत असते, निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो, त्याबद्दलही आपल्याला त्याच्यामध्ये भूमिका अशी आहे की खऱ्या अर्थानं ही भूमी आपली हुतात्म्याची म्हणून बघितली जाते खटाव तालुक्याची. आणि मी खटावच्या भूमिकेसाठी कायमचं माझ्या राजकारणामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये समर्थनच केलेलं आहे आणि त्या दृष्टीने या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. हिता हा विचार रुजताना जी परिस्थिती निर्माण झाली किंवा आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी भावना मांडल्या, त्यांना ते मांडणं हे होतं, पण एक उमेदवार या नात्यानं मला त्या भावना मांडता येत नाहीत. परंतु खरंच त्याची मनामध्ये येते की हेच भूमिकेचा याच्यामध्ये करत असताना ह्या जो त्यागाचा तालुका आहे तिथं कुठेतरी आपण जर विचारांना पराभव होऊ द्या त्याबद्दल दुःख मानायचं कारण नाही. शेवटी राजकारणामध्ये विचाराची लढाई असते, परंतु चुकीच्या पद्धतीनं जर पराभव होत असला तर हा निवडणूक होऊन जाते, कोण आमदार होतो नाही होत. मी तर बिनविरोध आमदार झालेलो आहे. माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचं नव्हतं. या तालुक्याच्या कुणीतरी आपल्याला अस्तित्वासाठी पंधरा वर्ष या तालुक्याला संधी नव्हती, त्यामुळे खटाव तालुका आपल्याला परत उचलून धरील ही भावना होती. त्याचं दुःख मला पराभवापेक्षा जास्त वाटतं. या तालुक्याच्या भूमिकेसाठी आपण अनेक वर्ष धडपडलो केलं आणि या तालुक्याची सत्ता अजूनही विरोधी आमदारला पंधरा वर्ष असताना एकही संस्था खत असेल, मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री असेल किंवा मजूर फेडरेशन पण सहकार बोर्डापर्यंतची, जिल्हा परिषद पंचायत समिती बँकेपर्यंत मिळाली नाही. पण त्या लोकांना, त्या कार्यकर्त्यांना लक्षात आलं पाहिजे होतं की आपण जर भूमिकेसाठी राहिलो नाही तर आपल्याला भविष्यामध्ये फार कड खडतर काळ येणार आहे. माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्या विनंती आहे, माझी का पहिली निवडणूक नाही, आठ दहा इलेक्शन लढवली, दोन हजार चार साली दादा बरोबर होता, त्यामुळे कार्यकर्त्याला कोणी खचून जाण्याचे कारण नाही. जे आमचे चांगले करते कार्यकर्त्याच्या तालुक्याच्या जनतेच्या हितासाठी असतील त्यांच्या मागे पाठबळानं उभं राहणारच आहे. कधी कोणाचा फोन आला आणि त्याचं काम करता येईल असं केलेलं एखाद्या कार्यकर्त्यानं माझा सांगावं, त्याच्यामध्ये तो भेटला पोचला असं करण्याचं काम काम करणं हे आपलं कर्तव्य समजून केलं. मी दोन हजार चार साली सुद्धा पराभूत झालो होतो, म्हणून काय मी घरात बसलो नाही, मी दहा इलेक्शन लढवलेत आणि अजून काय लढायचं थांबलेलो नाही हे जाहीर करतो. तर कोणी काय डोक्यात त्यात काढून टाका की आता बाबा काहीतरी झालंय, पण परिस्थिती बदलली आहे. सतर्कतेचा विषय चालला, ही निवडणूक आपसातली होती, आपल्या पक्षातली होती, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आपल्या एका विचारातली होती. आता ही लढाई सुरू झाली वेगळ्या विचाराच्या, त्याचे संकेत आज मिळतात की एका वेळा बाजूला एका असणारा जसा जिल्हा यशवंतरावचा जिल्हा म्हणतो, आठच्या आठ आमदार युतीचे निवडून आलेले आहेत, एका बाजूला वेगळ्या विचाराचे सगळे सगळे पराभूत झालेले आहेत. आज काय उभं करून ठेवलेलं आहे जिल्ह्यामध्ये ऐश्वर उभं करून ठेवली, विचाराची संस्कृती उभी ठेवली आहे, ती राहणार का बुडणार हा खरा प्रश्न आहे. आणि त्या विचाराच्या माणसांची अवस्था काय होणार हा तुमच्या माझ्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे. या राज्यामध्ये जेव्हा विरोधी पक्ष नेता नसतो त्यावेळी भविष्य काळामध्ये एका अर्थानं हुकुमशाहीसारखी परिस्थिती निर्माण होईल का काय याची चिंता मला त्याच्यापेक्षा अधिक वाटते. त्याच्यामध्ये मगाशी मी
निवडणुकीच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेमध्ये फूट झाली.
उमेदवार आपल्याला मिळेल का नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. उमेदवाराची निश्चिती झाली, सगळा पक्ष आणि महाविकास आघाडी एकवटली आणि पहिल्यांदा लोकसभेमध्ये अभूतपूर्व असं आपल्याला यश मिळालं, खूप चांगलं यश मिळालं. त्याचं सगळं श्रेय इथं असलेले समोरचे कार्यकर्ते यांना जातं आणि तुमच्यामुळं हे चांगलं यश मिळालं ही वस्तुस्थिती आहे. तीच परिस्थिती विधानसभेला होईल अशी आपल्याला अपेक्षा होती, त्याची पुनरावृत्ती होईल अशी अपेक्षा होती. त्याच पद्धतीने या निवडणुकीकडे आपण पाहत होतो की आता लोकसभा झाली आणि विधानसभेलाही आपल्याला यश मिळणार. ते यश मिळणं अपेक्षित होतं. सिद्धेश्वर कुरुलला झालेली सभा, पवार साहेबांची झालेली सभा, वेगळ्या ठिकाणी लोकांचा येत असलेला रिस्पॉन्स आणि विरोधी उमेदवाराची असलेली जी काही निगेटिव्हिटी होती या माध्यमातून आपल्याला यश मिळेल अशा प्रकारची अपेक्षा होती. पण अनपेक्षितपणे आपल्याला अपयश आलं. त्याची अनेक कारणे या ठिकाणी सांगण्यात आली. राज्याच्या पातळीवरती चर्चा होते, ईव्हीएम बद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले, त्याचा काही पुरावा पुढच्या काळामध्ये समोर येऊ शकतो. लाडकी बहीण आणि इतर योजना आहेत, त्या योजनामध्ये सरकारनं थेट पैसे आमिषाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले ही वस्तुस्थिती आहे. इतरही अनेक कारणं आपल्या समोर येतील की पुढच्या काळामध्ये आपल्याला त्याच्यावरती अधिक सखोलपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. पण हे करत असताना आपल्याला अपयश आलं हे स्वीकारलं पाहिजे आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, मी स्वतः पण मानसिकता केली की आपले अपयश आलंय, पराभव झालाय तो आपण स्वीकारलाच पाहिजे. त्याच्यामध्ये विचारमंथन करून कशा पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे त्याच्यावरती आपण विचार करायला पाहिजे. तेवीस तारखेला निवडणूक झाली आणि चोवीस तारखेला आदरणीय पवार साहेब कराडला आले होते. त्यावेळेला आपल्याला आपला नेता काय बोलतोय त्याच्याकडे बघून वाटचाल करायला पाहिजे. पवार साहेबांच्या मध्ये सक्षमता आहे. गेल्या वेळचं महाविकास आघाडीचं सरकार कसं अस्तित्वात आलं, रोज काय काय गोष्टी घडल्या त्या तुम्ही बघितलेल्या आहेत. आणि निवडणुकी मिळालं मिळालेलं यश हे काय कोणाला ताम्रपट मिळालेलं नाही की त्याला आयुष्यभर दिलंय की तुला यश मिळेल. पुन्हा आपण यश मिळवू शकतो. त्यासाठी तुमच्या मागे ठामपणे उभा राहण्याची ताकद देण्याची आमची भूमिका आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा.
पण आपल्याला ग्राउंडची रियालिटी समजून घ्यायला पाहिजे की आपण कुठं कमी पडलो आणि आपल्याला काय करायला पाहिजे. उमेदवारीबद्दल या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला, काही समन्वयाचे विषय होते, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला सखोलपणाने चर्चा करायला पाहिजे. पण सुरुवात कुठं करायला पाहिजे? सुरुवात इथं असलेल्या मंचावरती समोर असलेल्या लोकांना माझी विनंती आहे की आपण गावामध्ये जाऊन बसायला पाहिजे की गावात काय झालं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.